हा मित्रांनो, kokani.manish या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. संध्याकाळचे 5, 5:15 झाले, कडक ऊन पडले. दुपारी जोरदार मुसळधार पाऊस झालेला आहे कोकणात. 1-1.5 तास मजबूत अगदी पाऊस पडला. आता थोडं ढगाळ वातावरण आहे, पण आता संध्याकाळवर ऊन दाखवतोय. काल कमी होता, कालसुद्धा एक सर लागून गेली, पण आजपासून पुन्हा पावसाचा जोर वाढला आहे. दुपारी खूप जोरदार पाऊस झाला आहे. तर आता मी आलो आहे आमच्या तिथेच गुरं घेऊन जाण्याच्या वाटेवरती एक छोटंसं म्हाव होतं. मी मध्ये गुरं घेऊन यायचो तेव्हा मला म्हाव दिसलं होतं. बऱ्याच वेळा माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं ते म्हाव, 1-2 वेळा गुराकडे आलो होतो तेव्हा. तर आता ते 10-12 दिवस झाले, तर आता बघूया ते तयार झाले काय. छोटंसंच आहे, जास्त काय मोठं नाही. तर आता मी तिथे आलो आहे. तर ही आपली इकडं वाट माहितीच आहे तुम्हाला गुरं घेऊन यायची ती. आणि इकडे आपण वरती गुरं घेऊन जातो. आणि आता कडक ऊन पडलं आहे माझ्या मागे, बघू शकता काय जबरदस्त ऊन पडलं आहे. तर चला तुम्हाला ते आता म्हाव दाखवतो. तर अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सपोर्टसुद्धा नक्की करा. तर मित्रांनो, कडक एकदम ऊन पडलं आहे, एकदम जोरदार ऊन पडलं आहे. आणि इकडे आपण वरती गुरं घेऊन जातो ते तुम्हाला माहितीच आहे, बऱ्याच वेळा माझ्या व्हिडिओत बघितला. आणि ह्या इकडं जांबीची बघा, ही आमची नाही, शेजारच्यांची आहे. आमची जांबीची बाग कुठे आहे ते तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडे, इकडे खालती थोडं झूम करून दाखवतो. इकडे बघा, इकडे खालती ही आमची बाग आहे. जंगल झालं आता, खूप जाण्यासारखं नाही. ऊन बघा कसलं कडक पडले. असून ते तुम्हाला म्हाव बघायचं आहे ना, म्हाव दाखवतो. तर मित्रांनो एक मिनटं, तर तुम्हाला आता म्हाव दाखवतो. मी मागेच गुरांकडे यायचो तेव्हा मी बघितलं होतं. हे बघा इकडे वरती बघू शकता, दिसत नाही नीट. हे बघा, हे पाहू शकता. हे बघा छोटंसंच आहे, जास्त काय मोठं नाही. आता जरा बऱ्यापैकी गट्टा झालेला दिसतोय. त्याला थोडं हलवून बघतो, मग समजेल तयार आहे की नाही ते. ऊन एकदम कडक तोंडावर पडतंय मित्रांनो. तुम्हाला आता काठीने हलवून दाखवतोय, काठी आणतो. आणि तर मित्रांनो ही एक दिंड्याची काठी घेतली, लांब काठी, आणि तुम्हाला दाखवतो. आता पावसाळ्यातनं काय म्हाव चावायला येत नाही, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. काठी पुरत नाही हवी तशी. हे बघा इथे आहे, हे पाहू शकता. अजून काय मित्रांनो चांगलं तयार नाही झालं, काठी वरपर्यंत पुरत नसल्यामुळे मित्रांनो जरा प्रॉब्लेम होतोय. आणि कॅमेरामॅनसुद्धा मी एकटाच आहे ना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे. तुम्हाला दाखवतो मी, थोडं नीट हलवतो आणि दाखवतो. हे बघा पाहू शकता, अजून मित्रांनो चांगलं तयार नाही झालं. तर मित्रांनो चांगलं अजून ते तयार झालं नाही, तर जाऊन दे थोडा वेळ, अजून 5-6 दिवसांनी आपण काढू. बघू शकता तुम्ही तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, ते म्हाव काय अजून चांगलं तयार झालेलं नाही, तर 5-6 दिवसानंतर आपण काढूया. इथं खालच्या खाली काय जास्त काय उंचावरती पण नाही. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच नवीन पुढच्या व्हिडिओत.